या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 YEOLA न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक वेगळी बातमी आपण SK9 YEOLA न्यूजवर पाहत आहोत. जातीपातीच्या भिंती झुगारून समता आणि एकात्मतेचा संदेश देणारी कौतुकास्पद कलाकृती पैठणीच्या शेल्यावर मुस्लिम महिला कारागिराकडून साकारण्यात आली आहे. येवला तालुक्यात मुस्लिम महिला कारागिरानं पैठणीच्या शेल्यावर गणपती बाप्पा साकारले आहेत. मुस्लिम समाजातील नाजमी शेख यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक पैठणीच्या शेल्यावर स्वतःच्या हातानं श्री गणपती बाप्पाचं सुंदर आणि आकर्षक प्रतिमा साकारली आहे. या अप्रतिम कलाकृतीमुळे संपूर्ण परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. नाजमी शेख यांनी पैठणी विणकामाचं प्रशिक्षण घेतलं असून विणकामाचा वारसा त्यांना मिळाला आहे. अनेक वर्षे या क्षेत्रात कार्यरत आहेत. मात्र यंदा गणेशोत्सवासाठी त्यांनी विणलेल्या खास शेल्याचे सामाजिक सलोखा, धार्मिक एकात्मतेचा संदेश देत आहे. जाती धर्माचा सीमा ओलांडून त्यांनी केलेल्या या कारागिर कारागिरीतून कलेला धर्म नसतो हेच अधोरेखित झालं आहे. त्यावर त्यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूया. SK9 YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे आणि आम्ही म्हणजे गणपतीची मूर्ती काढली. तर धर्माला काही म्हणजे कोणी कलाला काही धर्म नसतो, सर्व ध धर्म एक समान असत्या आणि आम्हाला करताना खूप आनंद वाटलं. मी शकुंतला पैठणीचं म्हणजे खूप म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय.
किती दिवस लागले
आम्हाला इथं पूर्ण अकरा दिवस याला तयार करायला लागले.
आणखी कोणी कोणी मदत केली?
आम्हाला माझे म्हणजे मालकीने म्हणजे माझे ताईने आम आम्ही दोघी बनवून काढली, मिळून काढली.
आनंद वाटला तुम्हाला गणपती?
आनंद वाटला आम्हाला हे मूर्ती काढताना, कारण की कलाला कोणी धर्म नसतो.
नमस्कार, माझं नाव भारती साहेबराव पगारे. मी शकुंतला पैठणीमधून बोलते आणि आम्हाला गणपती बाप्पा काढायची मूर्ती खूप एक अ, वेगळा आनंद वाटला काढायची. आणि आम्ही दोघी ताईंनी आणि आमच्या कारागिरांनी, विजयने, आम्ही खूप अ, चार पाच जणांनी मिळून हा अ, गणपती काढायची मूर्तीचं ठरवलं आणि आम्ही ती काढली. काढल्याच्या नंतर आम्हाला इतका आनंद वाटला की आम्ही इतकी छान गणपती बाप्पाची अकरा दिवस आम्हाला काढायला लागली मूर्ती आणि खूप सुंदर अशी मूर्ती आम्ही काढली आणि आम्हाला खूप आनंद झाला.
मुस्लिम महिला कारागिरांनी एवढी छान आम्हाला प्रतिसाद दिला, त्यात आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही अजूनच खुश झालो की एवढी मूर्ती आम्हाला मुस्लिम ताईमुळे काढायला भेटली. आणि हा कलेपुढे कोणताही जातीचा भेदभाव नसतानाही ताईंनी खूप सुंदर आम्हाला प्रतिसाद दिला.
माझं नाव विजय बाळासाहेब गोरे. अ, मी इथं अ, येवला पैठणीमध्ये का कारागीर आहे. तर आम्ही अ, गणपतीची मूर्त बनवायचं ठरवलं. तर मी अ, स्वतः हाताने स्केच बनवलं गणपतीचा आणि ते आम्ही अ, एक आमच्या ताई, मुस्लिम ताई आणि अ, काही कारागीर आहे, त्यांनी त्या स- असं एक सुंदर अ, प्रतीने बनवलं. अ, त्यात आम्ही सर्व कारागिरांनी त्यांना सपोर्ट केला आणि ते एकदम सुंदर असं स्केच तयार झालेलं आहे. तर आम्हाला म्हणजे ते स्केच काढताना खूप आनंद झाला की अ, एकदम म्हणजे मुस्लिम ताईंनी पण त्यांनी खूप अ, चांगलं केलं. अ, तर आम्हाला तो बनवण्यासाठी अकरा दिवस लागले. तर अकरा दिवसात तो तयार पूर्ण झालेला आहे आणि एकदम सुंदर असं हे तयार झालेलं आहे.
माझं नाव साहेबराव पंढरीनाथ पगारे. माझा पैठणी कारखाना आहे नागड्यामध्ये. तिथे आम्ही साधारण सर्व धर्माचे कारागीर माझ्याकडे आहे. त्यात मुस्लिम धर्माच्या ताई पण आहे. माझी मिसेस आणि मुस्लिम धर्माच्या ज्या ताई, त्यांच्याकडे आमच्या आमच्याकडे जो ऑर्डर आला होता शेला, त्याच्यावर आम्हाला गणपती बनवायचा होता. आणि गणपती साकारण्यासाठी माझी मिसेस व त्या मुस्लिम ताई यांनी दोघींनी एकदम मनापासून कष्ट घेऊन ती मूर्ती साधारण अकरा दिवसामध्ये पूर्ण केली. अकरा दिवसामध्ये आज ती पूर्ण झाली आहे आणि लूमवरून आम्ही ती काढून जी कारागिरा जिची ऑर्डर आहे त्याला आम्ही ती पाठवणार आहोत.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.